हाय विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. इयत्ता ९वी गणित भाग 2, प्रकरण क्रमांक 8, त्रिकोणमिती सराव संच 8.2, प्रश्न क्रमांक तिसरा. जर साईन थिटा बरोबर 4/5 तर कॉस थिटा काढा. या ठिकाणी साईन थिटा बरोबर 4/5 दिलेले आहे, तर कॉस थिटाची किंमत काढूया. साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 हा सूत्र आपण लिहून घेऊया. या ठिकाणी साईन थिटा बरोबर 4/5 दिलेले आहे, तर कॉस थिटाची किंमत या ठिकाणी काढायची. कॉस वर्ग थिटा बरोबर 1, साईन वर्ग थिटा कॉस वर्ग थिटा बरोबर 1 वजा साईन थिटा वर्गाची किंमत लिहिली आपण, कंसात 4/5 कंसाचा वर्ग कॉस थिटा वर्ग बरोबर 1 वजा चाराचा वर्ग 16, पाचाचा वर्ग 25, कॉस थिटा वर्ग बरोबर 25ने एकाला गुणले 25 एक 25, 16 असा 16, छेदामध्ये 25 एक 25 लिहून घेतले. कॉस वर्ग थिटा बरोबर 25 वजा 16 बरोबर 9, छेदामध्ये 25 एक 25. दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेऊया. वर्गमूळ घेऊन करणी चिन्हात कॉस वर्ग थिटा बरोबर करणी चिन्हात 9/25. या ठिकाणी वर्ग काढूया. कॉस थिटा बरोबर 9चा वर्गमूळ 3, 25चा वर्गमूळ 5. या ठिकाणी कॉस थिटाची किंमत 3/5 आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, जर कॉस थिटा बरोबर 15/17 तर साईन थिटा काढायची. तर साईन थिटा काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सूत्र लिहून घ्यावं लागेल. साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 या ठिकाणी आपण सूत्र लिहून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला कॉस थिटाची किंमत 15/17 दिलेली आहे. साईन थिटा वर्ग बरोबर 1.
या ठिकाणी कोस थिटाची किंमत दिलेली असता या ठिकाणी कोस थिटाची किंमत लिहून घेऊया. कोस थिटा वर्गाच्या जागेवर साईन वर्ग थिटा बरोबर 1 वजा 15/17 कंसामध्ये लिहून घेऊया, कंसाचा वर्ग लिहू. या ठिकाणी साईन वर्ग थिटा बरोबर 1 वजा 15चा वर्ग 225, 17 वजा 2 वर्ग 289, साईन वर्ग थिटा बरोबर 289ने एकाला गुणाकार केले, 289 एका दोनशे वजा 225 भागिले 289. या ठिकाणी दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेऊया. 289 वजा 225 करायचं आपल्याला. या ठिकाणी वर्गमुळात साईन थिटा वर्ग बरोबर करणी चिन्हात 289 वजा 225 जर केले तर या ठिकाणी 64 64 हे आले. छेदामध्ये 289 एक 289, ते या ठिकाणी करणी चिन्हात लिहून घेऊ. 64 भागिले 289, 64चा वर्गमूळ 8, 289चा वर्गमूळ या ठिकाणी 17. या ठिकाणी साईन थिटा एक साईन थिटा, तर याची साईन थिटाची किंमत या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे 8/17. Thank you.